शिनोली तालुका आंबेगाव येथील श्री सबाजीबुवा यात्रेत सालाबादप्रमाणे गंगापूर बुद्रुक येथील ऋणानुबंध संस्था व भैरवनाथ नाट्य मंडळाचे सूत्रधार अनिल ठोसर व राजीव गुंजाळ लेखक दिग्दर्शक असलेले आणि रमेशभाऊ येवले व नित्यानंद येवले निर्मित तमाशा एक रांगडी गंमत वगनाट्य भ्रष्टाचार या संगीत नृत्य व सामाजिक विषयावरील नाटकाचा खेळ सादर झाला, ज्याला शेकडो नाट्य रसिकांची दाद मिळाली. शेवटपर्यंत प्रेक्षकांना खिळवून ठेवत मनोरंजनातून समाजप्रबोधन साधत नाट्यमंडळाने प्रेक्षकांची मने जिंकली. नाटाच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित ज्येष्ठ ना नाट्य दिग्दर्शक रामदास काळे, आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी शुभेच्छा दिल्या. तर सूत्रधार अनिल ठोसर यांनी प्रस्तावना तर दिग्दर्शक लेखक राजेंद्र गुंजाळ यांनी कलाकार परिचय व महाराष्ट्र राज्य लावणी महासंघ अध्यक्ष संतोष लिंभोरे यांनी बहारदार निवेदनातून नाट्य परिचय केला. ड्रेपरी ज्ञानेश्वर वाघ, मेकअप अभय शिंदे यांनी केला. नाट्य कलाकार अशोक नरवडे यांनी शिवरायांची महती आपल्या हाडी आवाजातून सादर केली, तर यांची शिवगर्जना शिवप्रेमींची दाद मिळवून गेली. तमाशा एक रांगडी गंमत भ्रष्टाचार नाटकाचे कलावंत अर्जुन नरवडे, राजू गुंजाळ, अशोक नरवडे, वसंत येवले, चंद्रकांत ठोसर, रामकृष्ण शेंडे, उल्हास गुंजाळ, दशरथ नरवडे, आकांक्षा नरवडे, गोरक्षनाथ साबळे, अक्षय साबळे, यश फदाले, बाळासाहेब रणदिवे यांनी आपले बहारदार अभिनयाने नाट्यरसिकांची वाहवा मिळवली. नृत्यांगना सोनी भोसले, चांदनी देशमुख, स्नेहा वेदिका यांनी आपल्या नृत्य आविष्काराने रसिकांना मोहून टाकले. सबाजीबुवा यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी उत्तम व्यवस्था ठेवली होती.
आता तुमचा कर्दन काळ बनवून तुमच्या रक्ताचा सळाच पाडणार आहे.
हे घ्या, बरोबर पाच लाख रुपये आहेत.
अरे तुझा भ्रष्टाचारी बाप येईल, त्याला सांग की सत्याने सत्यासाठी पाच लाख रुपये नेलेत म्हणून. अरे हो, त्यासाठी राम राम सुद्धा ठोकलाय म्हणून सांग.
फार उर्मट बोलता आहात.
<laughs> उर्मट बोलता नाव इलाज आहे सत्यवती. माणसाचं पोट फार वाईट असतं का? सांग सत्यवती, कोणती आई आपली देवाजवळ अशी प्रार्थना करते की माझा मुलगा गुंड आवारा दरोडेखोर निघावा म्हणून? नाही ना, नाही ना सत्यवती? सांग सांग, कोणता बाप आपल्या मुलाला अशा शाळेत घालतो की तिथे आवारागिरी, गुंडगिरी, दरोडेखोरी शिकवली जाते? नाही ना, नाही ना सत्यवती? मग सांग, माझ्यासारख्या तरुणांना कोण आवारा बनवत? तर श्रीमंत समाज आणि या श्रीमंत समाजामध्ये बुरखा पांघरलेले ते नराधाम. आणि म्हणूनच त्या समाज कंटकांशी मी झुंज देणार आहे.
याचा अर्थ तुम्ही स्वतःवरचा राग समाजावरती काढतात.
अर्थात पण तो श्रीमंत समाजावर आणि श्रीमंत माणसांवर. सत्यवती,
अर्थात म्हणतेय ना.
भाई साहेब, अहो तुम्ही थांबवलं सा म्हणून थांबलो या, नाहीतर रस पोटकेत कांदा ठेचावाना असा चेंदा मेंदा करून टाकला असता याचा.
अरे अरे चेंदा मेंदा करतोय माझा.
तर ताई साहेब, आता तुम्ही बी एक गोष्ट ध्यानी ठेवा, इथनं पुढे होणाऱ्या परिणामाची जबाबदारी तुमची तुम्हीच बघा. निघालो म्या. अरे हो, धनी आल्यावर काय जबाब द्यायचा तो बी तुमचा तुम्हीच द्या. येतो म्या.
अरे राम शशी औलाद, आता सोडला तुला. परत जर सापडलास ना सीता नाही जाऊ द्यायचा तुला.
कोण आहे रे त्यो?
पंड्या बंड्या, अरे बघ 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 काय झालं.
सत्यजीत, सत्या, वाय वाय
होय, सत्यजीतच आहे मी,
आलायसा
सरपंचाला राम राम घालण्यासाठी.
रातचा, आणि ते बी हातात कुऱ्हाड घेऊन.
होय, अरे तुझा सरपंच दिवसा भेटण्याच्या लायकीचा नसतो रे, म्हणून अंधारातली कामं रात्रीच्या अंधारातच करायची असतात.
म्हणजे
तुझा सरपंच भेटण्याच्या लायकीचा नसतो, म्हणून रात्रीचाच भेटणं चांगलं.
म्हणजे अरे नेमकं काय करावं लागत असतो?
अरे तू कोण रे विचारणारा? अरे देवाला नमस्कार करणारा माणूस मी. विठ्ठलाला सोडून.
काय बुवा, तुम्ही फक्त भूतापर्यंत काढता.
मी मी फक्त भूत.
अहो मग समजा नवऱ्या पोरा भास बुवा.
का?
हो बुवा, काय सांगू मी तुम्हाला बुवा, माझ्या बायकोला पांड्या नावाच्या भूतानं झपाटलंय.
आ तुझ्या बायकोला पांड्या नावाच्या भूताने झपटलाय?
हा हा
अरे मग तू काळजी करू नकोस, तुझ्या बायकोचं भूत मी दोन मिनिटात काढतो.
हा बुवा, रात्री अपरात्री जेव्हा मी काम करून घरी जातो, जसा मी काम करून घरी जातो, हातपाय धुतून जेवायला जातो, जसं जेवण झालं की झोपायला जातो, तशी माझी बायको मला झोपेतच गटा गटा हलवते आणि झोपेतच ओरडते, पांड्या पळ, माझा नवरा आला.
काय झालं मला सविस्तर सांग. घरी जा, जेवायला, झोपायला. हा काय? आहे
बुवा नाही हो, पांड्या मला कुठं भेटला आणि त्याच्या मांड्या आडव्या टिडव्या करून अशा वाळू घातल्या तर नावाचा धोंडा नाही मी हा.
क्या बात है, जोरदार टाळ्या आणि शिंगा. लावण्य होती लावण्य अप्सरा सोनी सोनी कल्याणकर.
जॉनी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा.
यंत्र खुणा खुणा दाविल, यंत्र खुणा खुणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. सद्गुरु माझा स्वामी जगद्गुरु, सद्गुरु माझा स्वामी जगद्गुरु, मेरू वरचा गुरुवाणा अणा, मेरू वरचा गुरुवाणा अणा, ब्रह्मांडा भवता तो एक सवता, ब्रह्मांडा भवता तो एक सवता, दिवाच लाविल म्हणा म्हणा, दिवाच लाविल म्हणा म्हणा, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. माझ्या मनात.
हे जे नाटक सादर होणार आहे यासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे आपण सर्वजण नाटक पाहण्यासाठी आतुर झालेला आहात. आता तुम्ही या ठिकाणी आमचे प्रसिद्ध कलाकार अशोक नरवडे यांचा आवाज किती कणखर आहे हे तुम्ही ऐकलं. त्याचप्रमाणे नाटकाचे सूत्रधार अनिल ठोसर साहेब यांनी सुद्धा तुम्हाला नाटकाची प्रास्ताविक माहिती दिलेली आहे. रामदास काळे ज्येष्ठ नाट्य नाट्य दिग्दर्शक तेही या नाटकासाठी आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. आणि खरं म्हणजे आपल्या सर्व ग्रामीण लोकांनी, आपल्या सर्व ग्रामस्थांनी या नाटकाचा या ठिकाणी आवर्जून प्रयोग करण्यासाठी आपण या नाट्यमंडळांना आमंत्रित केलं आणि सगळे स्थानिक कलाकार आहेत आपल्या गंगापूरचे. असो, या सर्वांना मी आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आपण अशाच प्रकारे नाट्यकलेची सेवा करावी अशी या सर्वां सर्वांसाठी छत्रपती शिवरायांकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार नाट्य रसिको. नाट्य आणि नाट्यकला फार गहन विषय आहे. आता माझं वय झालं आहे उद्याच्या पाच तारखेला अठ्ठ्याहत्तरावं वर्ष, पण माझी कलेची फळी पाहिली की एवढ्या उर्मी उसळतात की आता इच्छा नसलं तरी जावंसं वाटतं, कारण कला ही आमच्या जीवनाचा एक स भागच बनलेला आहे. अनिल ठोसर काय, राजेंद्र गुंजाळ काय, अशोक नरवडे काय, अर्जुन नरव नरवडे काय, अशी अनेक मंडळी. तसं पाहिलं तर मी महाराष्ट्र पूर्ण फिरलो. आताही सातारा जिल्ह्याचा दौरा माझा महिन्यातून चालूच असतो. सातारा जिल्ह्यामध्ये मी मोठी फळी तयार केली आहे. आपण कल्पना करू शकणार नाही एवढी मोठी फळी नाट्यकलेची मी उभी केली आहे. याचं कारण असं की लावण्या ह्या मुलींच्या नृत्यानं साकार होतात, त्यांचा साक्षात्कार होतो, पण आमच्या नाट्यकलेची नाट्य कलावंतांची जी कला आहे ती कुठेतरी लोप पावत चालली आहे. आणि म्हणून मी पुणे जिल्ह्याचाही प्रयत्न करतोय, परंतु खऱ्या अर्थानं मला सातारा जिल्ह्यानं भरभरून पाठिंबा दिला, माझ्या शब्दाला मान दिला. आणि आज या वर्षी प्रत्येक वाड्या वस्ती गावामध्ये नाटक साकार होत आहे, हा मला सार्थ अभिमान आहे. प्रत्येक गावामध्ये नाटक सार्थ सादर होत आहे, रोज माझ्याकडे त्यांचे व्हिडिओ येत आहेत आणि हाच खरा आनंद आहे. मित्र, माझे एक जवळचे स्नेही संतोषजी लिंबोरे या ठिकाणी उपस्थित आहे. मला खरोखर त्यांना भेटायचं होतं म्हणून मी आज इथे आलो. याचं कारण असं, तीन चार दिवसापूर्वी म्हटलं तुम्ही आला तर मला भेटला नाही, तर म्हटले दादा या सात तारखेला मी परत येणार आहे. असं.
चेतन हाय जाऊ देणार.
स्वतःला यमाचा अवतारच समजतोयस की काय तू सर?
वय यमच हाय म्या. अरे माझ्या डोळ्यात जो चालतो ना त्याला चेतन हाय जाऊ दे. सध्या अरे तो मस्ती पुरता वळखलं नाही रे.
<laughs>
अरे या झगड्या रामुशाच्या नावानं फल फल थार थरा कापत्या.
असं वय.
अरे पुऱ्या तालुक्यात दरारा हाय माझा. सध्या अरे रातचं पोर जरी वरडत उठलं ना तर कोणी बी नेसता म्हणावं त्याला झगड्या आला, तर ते पोर बी चड्डीत मुतून एकचेत गार पडताया.
हम्म. अरे वा, भलताच मशहूर आहेस की तू.
मान तुया असा रातचा घरात का घुसलास ते सांग.
नाही सांगितलं तर
अरे तर हाडूक बी नाही ठेवायचो दिसाया.
एवढा माज आलाय तुला तुझ्या ताकदीचा.
सध्या अरे झगड्या म्हणत्यात मसनी सरपंचाचा उजवा हात आहे म्या.
आता सरपंचाच्या पाळीव कुत्र्या झगड्या, माझा मी नाव तू काड उघडा ठेवला आहे. सत्यजीत उर्फ सत्या म्हणतात मला.
हे
अरे भुकेल्या गरिबांचा पुढारी आहे मी. पोटातील भूक आता त्यांच्या डोळ्यात उतरली आहे, त्यामुळं मूळचा सत्या राहिला नाही आता. आता कोणशी बनलेला सत्या तुझ्या समोर उभा आहे. अन्न अन्न करणाऱ्या पोराबाळांच्या भुकेसाठी सत्याने ही फरशी हातात धरली आहे. अरे म्हणून काम झाल्याशिवाय तुझ्यासारखे दहा झगडे जरी समोर आले ना, त्या सत्या फाडून खाईन त्यांना.
अरे तो ते काय आल्यावरच कळल की तुला कोण कुणासने फाडून खातोय ते.
काय काम आहे तुझं?
कोण ग तू? सरपंचाची एकुलती एक मुलगी वाटत. तू करशील माझे काम?
अण्णा तालुक्यावर गेले. मला करता आलं तर नक्की करेल. निवडणुकीची मीटिंग आहे.
निवडणुकीची मीटिंग, भ्रष्टाचाराची मीटिंग, लबाड लांडग्यांची मीटिंग. अरे अरे इकडे दुष्काळ आणि जनता अन्न अन्न करते आहे आणि तुम्हाला निवडणुकीच्या मीटिंग आठवतात?
मुद्द्याचं बोला. तुमचं काम करण्याचा प्रयत्न करील मी.
फालतू बडबड करण्यासाठी नाही आलो मी इथे. मुद्द्याचाच बोलणार आहे मी. मला आत्ताच्या आत्ता या ठिकाणी पाच लाख रुपये हवेत.
पाच लाख रुपये?
होय, पाच लाख रुपये. लहान लहान मुलं इकडे दुधासाठी आक्रोश करतायत. म्हाताऱ्या कोताऱ्यांचे डोळे पांढरे व्हायची वेळ आली आहे. तुझ्यासारख्या तरण्या ताट्या पोरांची बोट भुकेने पाठीला चिकटली आहेत. या या साऱ्यासाठी मला पाच लाख रुपये हवेत.
पण.
अरे सध्या सध्या का फात्या, अरे पाच लाख रुपयेच काय, पर पाच पाय कमी नाही मिळणार. झाले दोन.
सगळ्या हा सत्या सुद्धा घेतल्याशिवाय जाणार नाही इथून.
अरे पाच लाख रुपये म्हणजे काय तुझ्या बापाची पेंड हवे?
माझ्याच बापाची पेंड नाही रे ती, अख्ख्या गावच्या गरिबांच्या बापाची पेंड आहे. अरे त्यांच्या श्रमावर तर मोठा झालाय ना तुझा तो सरपंच.
मेरे गावच्या श्रमावर मोठा झालाय तुझा सरपंच. काय केलं रे तुझ्या त्या गावानं? हा?
काय केलं?